नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe मराठीमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल लाडवाची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी तुम्हाला आज दामटीचे लाडू किंवा याला पुरेचे लाडू देखील म्हणतात. तर त्याकरिता इथे मी एक किलो हरभऱ्याची डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला गिरणीमध्ये रवाळ अशी दळून आणायची. दळल्यानंतर आता हे पीठ आपण घेऊयात. तर मी इथे एक किलो डाळ दळून आणली. तर हे रवाळ असं पीठ आहे. आता ह्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तर यात आपल्याला पाच चमचे तेल घालायचे. आता इथे मी कच्चंच तेल वापरत आहे, मोहन वगैरे वापरायचं नाही. पाच चमचे तेल घातल्यानंतर आता हे आपण हाताने मिक्स करून घेऊयात. हवं असल्यास यामध्ये तुम्ही एक चिमूट मीठ देखील घालू शकता. तेल आपलं मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये पाणी घालून आता हे पीठ आपण मळून घेऊयात. गव्हाची कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचे. आता हे पीठ आपल्याला खूप पातळ मळायचं नाही, घट्टसर मळायचे. म्हणजे जेव्हा आपण पुरी लाटू तर ती पोळपाटाला चिटकणार नाही. ते आता माझं पीठ मळून झाले. तर यावर आपण थोडेसे तेल घालून हे तेलामध्ये थोडेसे मळून घ्यायचे. तर इथे आपले पीठ तयार झाले. आता ह्या पिठाचे आपण छोटेसे गोळे करून याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. आता हे गोळे तुम्ही लहान मोठे कसेही करू शकता. तयार झालेली लाटी आता आपण पोळपाटावर लाटून घेऊयात. थोडेसे तेल लावून हे आपल्याला लाटून घ्यायचे. खूप असं पातळसर लाटायचं नाही. इथे आपल्याला ही पुरी थोडीशी जाडसर अशी लाटून घ्यायची. ते तुम्ही बघू शकता, मी थोडीशी मध्यम आकारात ही पुरी लाटून घेतली आहे. पूर्वीच्या बायका ह्या हातावर देखील थापून घ्यायच्या किंवा अशा पद्धतीने तुम्ही लाटून घेतल्या तरी चालेल. आता इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेते. तयार केलेली पुरी आता आपण तुपामध्ये तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवर तूप गरम करायला ठेवले. तूप गरम झाले की यामध्ये आपण तयार केलेली पुरी सोडूयात. तूप चांगले गरम झाले की गॅस इथे आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे. मध्यम आचेवर आता ह्या पुऱ्या आपण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. आता ह्या पुऱ्या आपल्याला खूप अशा सोनेरी रंगावर तळायच्या नाही. मध्यम अशा पिवळसर झाल्या की या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या पुऱ्या छान अशा तळून झाल्या आहेत. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊयात. याच पद्धतीने ते मी सर्व पुऱ्या तळून घेते.
ह्याच पद्धतीने ते मी सर्व पुऱ्या तळून घेतलेत. पुऱ्या तळल्या की आता आपण ह्या एका डिशमध्ये काढून थोड्याशा थंड करून घेऊयात. तर इथे आपल्या पुऱ्या थोड्याशा थंड झाल्यात. आता हे आपण हाताने याचे तुकडे करून घेऊयात. आता या पुऱ्या आपल्याला खूप थंड करायच्या नाही, थोड्याशा कोमट असतानाच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे मी मोठे मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये आता आपण तळलेल्या पुऱ्या आहेत त्या काढून घेऊयात. आता याचे झाकण लावून आपण हे रवाळ असं दळून घ्यायचे. तर इथे मी छान असं रवाळ दळून घेतले. आता हे आपण खूप बारीक करायचं नाही, नाहीतर आपण जेव्हा लाडू करू तर ते खूपच चिकट होतील. तर त्याकरिता रवाळ असं दळायचं आहे. आता हे चाळणीमध्ये आपण चाळणीने चाळून घेऊयात. तर इथे मी मिक्सरमध्ये दळून घेतले. हवं असल्यास तुम्ही इथे खलबत्त्यात देखील ते कुटून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने मिक्सरमध्ये तुम्ही फिरून घेऊ शकता. छान असं आपलं रवाळ हे मिश्रण तयार झाले. तर इथे मी सर्व पिठाच्या पुऱ्या करून छान असं रवाळ दळून घेतले. आता याचे आपण लाडू तयार करणार आहोत. त्याकरिता आपण प्रथम पाक तयार करायला घेऊयात. तर एक किलो डाळीच्या पिठाला आपण इथे सातशे ग्रॅम साखर वापरणार आहोत. तर हवं असल्यास तुम्हाला तर यामध्ये तुम्ही नऊशे ग्रॅम देखील साखर वापरू शकता किंवा सातशे ग्रॅम वापरली तरी चालेल. आता आपण साखरेचा पाक तयार करायला घेऊयात. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये आपण सातशे ग्रॅम साखर आहे ती घालून घेऊयात. तर मी आता तुम्हाला जी वाटी दाखवली ती वाटी मी ते तीन वाट्या साखर घेतली आहे. त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घालायचे. तर इथे मी तीन वाट्या साखर घेतली आहे. सातशे ग्रॅम साखर माझी भरली होती, तर त्याच्याबरोबर तीन वाट्या साखर भरली. तर आपण यामध्ये दीड वाटीच पाणी घालायचे आहे. राहिलेले अर्धी वाटी पाणी यात घालून घेऊयात. पाणी घातल्यानंतर बोट बुडवून बघायचे, तरी ते साखरेच्या थोडंसं वरती पाणी आले, म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता आपण पाक तयार करून घेऊयात. साखर आपल्याला पूर्ण वितळून घ्यायची आहे. दोन मिनिटे झाले, इथे आपली साखर पूर्ण वितळली. साखर वितळली की यामध्ये आपण येल्लो रंग घालूया. पाक करताना गॅस हा आपल्याला मीडियम आचेवर ठेवायचा आणि जेव्हा आपण पाक चेक करणार आहोत तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे पाक आपला जास्त हा कडक होत नाही. पाक करायला पाच ते सात मिनिटे लागतात. आता आपण पाक झाला का ते चेक करायला घेऊयात. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तयार केलेला पाक घालायचा आहे. त्याची खाली गोळी तयार झाली तर इथे आपला पाक तयार झाला आहे. दुसऱ्या पद्धतीने बघूयात. बोटात धरून बरोबर अशी एक तार दिसते, म्हणजे आपला पाक परफेक्ट असा तयार झाला आहे. तयार केलेल्या पिठात विलायची पावडर घालायची. विलायची पावडर घातली की आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. विलायची पावडर मिक्स झाली. आता तयार केलेला गरम पाक आहे तो आपण या पिठामध्ये घालून घेऊयात.
आता इथे आपल्याला थोडा थोडा करून पाक यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं पाकच आपला जास्त झाला तर त्याकरिता आपण यामध्ये थोडा थोडा करून पाक मिक्स करायचा आहे. जर तुमचे मिश्रण खूप पातळ झालं तर त्याकरिता यामध्ये आपण थोडे थोडे करून मिश्रण घालायचे, म्हणजे आपलं पाकाचं प्रमाण अगदी परफेक्ट तयार होईल. किंवा जर तुमचा पाक खूपच कडक झाला तर यामध्ये थोडेसे पाणी घालून हा पाक आपल्याला पुन्हा गरम करायला ठेवायचा आहे. दोन मिनिटे आपण हा उकळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट असा तयार होईल. राहिलेला पाक आहे तो यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही जर पुऱ्या तेलात तळल्या तर शेवटी यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे साजूक तूप घालायचे. इथे मी आता सर्व पाक घातला आहे. आता इथे आपला सर्व पाक छान मिक्स झाला आहे. आता हे मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्या मिश्रणावर झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला दोन तास मुरत ठेवायचे, म्हणजे पाक छान यामध्ये मुरल्या जाईल. दोन ते तीन तास झालेत. आता इथं लाडवाचं मिश्रण आपलं छान असं मुरलं आहे. आता यामध्ये आपण काजू, बदाम, पिस्ते, मगजबी हे सर्व ह्या मिश्रणामध्ये घालायचे किंवा लाडू वळताना देखील तुम्ही वरती लावले तरी चालेल. तरी ते आपलं मिश्रण छान असं मुरले आणि कोरडं देखील झाले, म्हणजे आपलं पाकाचं प्रमाण अगदी परफेक्ट झाले. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. छान असं इथे आपला लाडू वळला जातोय, म्हणजे पाकाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे. वरून इथे मी काजू आणि पिस्त्याचे काप लावून घेतलेत. अशाच पद्धतीने ते सर्व लाडू आपण वळून घेऊयात. पाकाचे प्रमाण अगदी योग्य झाले तर छान असे पंधरा ते वीस दिवस हे लाडू टिकतात. ह्याच पद्धतीने ते मी सर्व लाडू तयार करून घेतले. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.